कशा स्वरूपामध्ये आपण मदत करत आहात?
पहिल्यांदा तर मी सांगतो की आमचा बार्शी रनर्स असोसिएशन आणि बार्शी हेल्थ क्लब यांच्या बार्शी सायकलिंग क्लब यांच्यामार्फत आम्ही पळताना किंवा आम्ही सायकलिंग करताना ज्यावेळी एकमेकांशी गप्पा मारतो ना, त्यावेळी एक विचार आला यार की पावसाची मजा घ्यावी. पण नंतर ज्यावेळी कळालं की पाऊस आपली मजा घ्यायला लागलाय आणि ती मजा परत दुःखामध्ये तयार झाली, तर हे इकडं तिकडं सोशल मीडियावर, टी व्हीवर चर्चा करताना ते बघताना पण वेदना होऊ लागल्या, ते सर्वांनाच होत आहेत. नंतर म्हटलं की मग मदतीचा हो, शासनाच्या मदतीचा हो, सामाजिक संस्थेच्या मदतीचा हो, वैयक्तिक मदतीचा हो. तर मी म्हटलं आपलं तर असोसिएशन आहे, क्लब आहे बाप्पा, आपण पुढे येऊया. उद्देश काय होता, जो पोषणकर्ता एवढ्या त्रासामध्ये आहे, वेदनामध्ये आहे की मृत्यूच्या पुढची जर व्याख्या करायची झाली तर ती वेदनेची व्याख्या आत्ताच्या अवस्थेमध्ये आहे. त्यांनी पोचले आपल्याला, त्यांनी आपले व्यवसाय पोचले, त्यांनी आपले उद्योग पोचले, त्यांनी आपलं पोट पोचलं, त्यांनी आपल्याकडे येऊन आपल्या आपली उपजीविका सांभाळली, आपण त्यांच्याकडे जावं. मग वरिष्ठांमार्फत चर्चा केल्यानंतर ठरलं की मदत कुठल्या पद्धतीची करायची. मग पैशाच्या स्वरूपात मदत करूया, अन्नधान्याच्या स्वरूपात, कपड्याच्या स्वरूपात. ज्या आत्ता काही जीव घेण्या गरजा आहेत त्याच्यामध्ये आम्हाला गरज सापडली की माणसाला पैसा नकोय, माणसाला कपडे आणि अन्न पाहिजे. मग ते पोहोच कुठे करायचं, तर आमच्या दोन्ही असोसिएशननी निर्णय घेतला की आपण वैयक्तिकरित्या जाऊन द्यावे, कारण ऑलरेडी प्रशासनावर लोड आहे. आपण कुठल्या तरी ग्रामसेवक साहेबांकडे, तलाठी साहेबांकडे, तहसीलदार साहेबांकडे मदत देणार, आपल्यासारख्या शंभर टीम त्यांच्याकडे मदत देणार, तर त्यांच्या कामाचा लोड वाढतोय. आमच्या रनर्स असोसिएशन आणि सायकलिंग क्लबनी निर्णय घेतला की आपण वैयक्तिकरित्या जाऊन त्यांना मदत करावी. सोपं होतं, ज्या व्यवस्थेने आपल्याला पोचलेलं आहे आणि जिथं आपण उभं आहेत तर उलट्या प्रवाहात जाऊन आपल्याला त्यांना पोचायचं आहे. आम्हाला खूप आनंद आहे, आम्हाला अभिमान आहे. या प्रसंगी आम्ही मदतीचा हक आमच्या पोषणकर्त्यांना देत आहोत. मी विनंती करतो, अशा वेगवेगळ्या सामाजिक संस्था आहेत, वेगवेगळे असोसिएशन्स आहेत, वेगवेगळे क्लब आहेत. सध्याची जो आकांत मांडलेला आहे, जो उच्छाद मांडलेला आहे या निसर्गाने, पैशाची गरज नाही आहे.
मदतीची गरज आहे. मदत त्या पद्धतीनं करा की जो शेवटच्या वंचित घटकापर्यंत पोचेल. तीन तीन दिवस उपाशी राहिलेली उदाहरणं आहेत, कपडे नसलेली उदाहरणं आहेत. नुकसान मोजणाऱ्या व्यवस्था आहेत, प्रशासन नुकसान मोजेल. आत्ताची जी गरज आहे ना, पाणी अंगाभोवती आहे, पिण्यायोग्य नाही, पाणी पोच करा. धान्य समोर आहे, भिजलेलं आहे, पोटात जाण्यासाठी धान्य उपलब्ध करा. या वेगवेगळ्या बार्शीकरांच्या, बार्शी परिसरातल्या, आपल्या धाराशिवच्या, परांडा भुमच्या परिसरातल्या सर्व लोकांनी या, ज्यांच्याकडे क्षमता आहे, जेवढी क्षमता आहे, परत मागे चला. धन्यवाद.